काढू का फोटो?
नको ग, जिफरे बघ.
कसल्या जिपऱ्या?
केस.
हा.
तुझ्यावरली मी तरी कशाला विचारते वार. आणि मेथ्या घालायच्या भिजत, मटकी कशी घालतो तशी, आणि तिला कोंब आणायचं आणि त्याची सुकी भाजी करायची अशी. तिखटाला हात लावू नको.
का?
बाळाला घेतीच ना, तिखट लागेल ना तिला.
बर. ताटात वाढून संपून जातंय ते.
आता कशाचा व्हिडिओ काढते?
मरीच.
तुझा काढते.
कशासाठी?
अशीच.
ही आमची मावशी.
जिपऱ्यांचा काढ.
हॅलो फ्रेंड्स, तुमचं माझ्या या नवीन व्लॉगमध्ये स्वागत आहे. आजचा व्लॉग तुम्हाला थंबनेल बघून समजलंच असेल. तर या आहेत मावशी, या पार्टे मावशी आमच्याकडे काही कार्यक्रम असला, काही असलं तरी कामासाठी येत असतात. तर माझ्या पिल्लूचं बारसं आहे म्हणून त्या आलेल्या आहेत आमच्याकडे.
चांगला
ठेचला की लसूण.
मग असं चव देत नाही. तू पालकची भाजी खायची,
का?
चांगली असते रक्ताला वाढ. आणि मेथ्या घालायच्या भिजत, मटकी कशी घालतो तशी, आणि तिला कोंब आणायचं आणि त्याची सुकी भाजी करायची अशी थोडी पोली बोली. हा, कंबर बिंबर मग दुखत नाही.
बर.
ते खावं लागतं, चांगलं असतं मेथ्या. तुला आवडत नाही?
मी कधी खाल्लीच नाही.
खाऊन बघ, मस्त लागते, कूट बीट घालून छान कर. पोळी करायची तुझ्यापुरती.
बर, तसं करता येईल.
हा, मेथ्या उकळत घालायच्या थोड्याशा आणि थोडीच करायची वाटीभर खाशी एवढी.
हा. तर इथं मावशी आधी methichi bhaji बनवत आहेत त्यांच्या पद्धतीने. तर बघा कशी बनवत आहेत. हे काय घातलं?
जिरी.
हा, ते जिरं काय ते पण कुट्टाय होय.
हा, वास येतो की चांगला जिऱ्याचा.
होय. तर त्यांची भाजी बनवण्याची पद्धत, पोळ्या बनवण्याची पद्धत एकदम वेगळी आहे, म्हणून हा खास व्लॉग तुमच्यासाठी काढलेला आहे. त्यांनी बनवलेली पोळी तर इतकी मऊ लुसलुशीत आणि अशी लेअरवाली बनते. एवढा वास काय तेल?
नाही टाकायचं ना परत.
मीठ आधीच टाकायचं का?
हा, मग लसणाला याला फोडणीला लागतं मस्तपैकी.
होय का?
मागणी नाही टाकायचं, टाकायचं जरा आळणी झाली तर. हिरव्या मिरच्या घालतात पण हे नको म्हणतात.
मला खायच्या नाही ना म्हणून.
हा, तुला काय इगळून काढले असते की.
तर इथे त्या भाजी बनवता बनवता मला काही रेसिपी पण सांगत आहेत, तर तुम्ही पण ऐका कसं छान छान बोलतायत त्या. मला त्यांचं बोलणं खूप आवडतं. तर सगळ्यात आधी मावशी इथं मेथीची सुकी भाजी बनवत आहेत. त्यानंतर त्या गरम गरम पोळ्या बनवून आम्हाला जेवायला वाढणार आहेत. त्या 3-4 दिवस आमच्याकडे आल्या होत्या, तर आल्यापासून त्यांनी आम्हाला कोणत्याही कामाला हात लावून दिला नाही. अगदी गरम गरम जेवायला वाढण्यापासून ते स्वयंपाक बनवण्यापासून सगळं त्यांनीच केलेलं आहे.
उद्या अगं भाजीत घालून मटेरियल एवढं कमी असतं, कळलं का? तू नवरा लई दिसाय छान येत सोबत.
माझ्या नवऱ्याचा ना.
हे करायचं बरं काय शिव शेंगदाणे एवढं त्यात लसूण घालायचं, चटणी घालायची आणि कोरडी चटणी करून ठेवायची जेवायला.
बर.
हा, जेवणाबरोबर घ्यायची. लई छान लागतं. तर मला वेळच नाही तर काय, नाही तर केली असती.
होय की.
बघ आता खा खा म्हणजे म्हणा काढू दे.
चांगली झाली.
बघ आता, बघ ना किती बीट टाकलाय आता, तू तिखट लागते का कशी लागते तुला खायला. बस ना.
तर इथे methichi bhaji बनवून झालेली आहे आणि मावशी ही दुसरी भाजी परतत आहेत. ही भाजी आम्ही दुपारी बनवली होती, पण मावशी म्हणल्या मी माझ्या स्टाईलनी एकदम त्याला चटपटीत असा तडका देते. तर बघा त्या कशा करतायत ते.
आहे ना तेवढं चांगलं असतं. कंबर मग दुखत नाही कवा नंतर दुख. तुझं झालं का तुझं?
नॉर्मल.
बाय बरं झालं.
नॉर्मल झाला, सीझर नाही.
नाही तर सगळ्यांचं नुसतं शिजर.
काढू का फोटो?
नको गप जिफरे बघ.
कसल्या जिफऱ्या?
केस तुझ्यावरली मी तरी कशाला विचारते.
हा.
त्या दिवशी विचारलंय बारशाच्या, परत काही नाव नाही.
असू द्या, चांगलं दिसतंय. काढू का फोटो?
नको गप.
अहो काढू दे की.
बघ आता कोण खाणार नाही, कोण खाणार नाही.
आता तुम्ही केली म्हटल्यावर सगळं खातेल की भाजी. एवढी चांगली परतली म्हणल्यावर हाय का चांगली मसाला बिसाला लावून परतली.
मग
इथं मावशी मला सांगतायत त्या कामाला गेल्यावर काय काय मजा मस्ती होते ते. मी इथं ऐकत बसली आपली मस्तपैकी.
कामाला जाती ते म्हणतो पारशी मावशी तुझा हात लागला ना नुसता भाजीला तरी भाजी चव
बघा.
हात.
एक चपाती खायची ती दोन खात्यात.
मग खाणार की.
ती पदार्थ कर.
काढू का फोटो?
हो बघ बाळा, खबर आता काही मीठ बीट कमी आहे का काही बघ. बघ.
बरोबर आहे.
झालंय का चांगलं?
एकदम मस्त झाले.
ती भाजी बनवून झाल्यावर माझी आई इथं टोमॅटोचं सार बनवत होती. तर भाज्या वगैरे सगळं इथं बनवून झालेलं आहे. आता मावशी गरम गरम पोळीसाठी कणिक भिजवत आहेत. तर त्यांची पद्धत खूप वेगळी आहे, तुम्ही नक्की बघा आणि ही अशी पोळी घरी नक्की ट्राय करून बघा. खूपच सुंदर होती ह्यांची पोळी, म्हणून हा मी खास व्हिडिओ
चपाती उकलून दाखवायची कशी केली.
तशीच कर तू आता पुण्याला गेलीस की.
काढलेला आहे.
मी करते, तुम्ही करता तशी. पुण्याला गेली की तुमची बघायची चपाती कशी करता.
तेच ना. तेलाच्या.
हा, तुमची कशी होत तशीच होती की.
हा, ही गहू नाही तर एवढं गहू ते. हे बघ अशी.
अशी करायची.
हे बघ आता.
हा.
आली का?
आली.
हे बघ.
जास्त दाबायचं नाही. हा.
हे बघ.
हा, अशी.
अशी आली का आता?
हा, पीठ नाही ना लावायचं?
लावायचं की थोडं.
मध्ये मध्ये.
हे बघ आता.
तर बघा ही पोळी अशा प्रकारे लाटायची आहे, कशी त्यांनी दाखवलेली आहे तुम्हाला. तर इथं पोळी बघा कशी मस्त फुगलेली आहे ती. तेल थोडं भाजून झाल्यानंतर लावायचं आहे. मी तुम्हाला ही पूर्ण पोळी भाजून झाल्यानंतर उकलून दाखवते की कसे ह्याचे लेअर झालेले आहेत ते. तर बघा इथं मावशी दाखवतात कसे लेअर पडलेत ते. एकदम सोप्या पद्धतीनं बनवलेली आहे ही, तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. तर आता आम्ही सगळे मस्त गरमागरम जेवणार आहे, तुम्ही पण या सगळे जेवायला. असा होता माझा आजचा छोटासा व्लॉग. व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा. मावशींनी बनवलेल्या रेसिपी आवडल्या असतील तर मला कमेंट करून सांगा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये आणि अजून कोणते कोणते व्लॉग बघायला आवडतील तेही मला नक्की कमेंट करून सांगा.
जेवा. आणि ही भाज्या घेतल्या नाहीत का?
खा तू सकाळ.